हाय नमस्कार. तर आपले अंधारचीच बघा रेसिपी चालली आता इथं. बघा इथं तेल ठेवलंय, जाळ चाललाय ढाणा. तर मला ही माशाचं ते काय येत नाही बघा. तर आपली तायडा करते. तर काय काय टाकलं का ताय त्याच्यात?
इथं घेतलंय बघा कॉर्नफ्लावर पावडर, त्यात घरकुल सुहाना घरकुल सुहाना अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि असं करून घेतले बघा.
हं. हं.
तर इथं तेल तापले आपलं, त्यात आता आपण ही मासही करून घेऊ.
टावेल असेल तिथंच घरातच. तर बघू आता, हे आपल्याला तसलं येत नाही बघा, आपलं साधन सिंपलच. तर ते म्हणले नवीन पद्धतीनं करा. तर मासं आपल्याला मालकाने आणून दिले ते. मालक गेल तर माती बघायला. पळालय पाताळ झाले काय ते? नाही ना, बरोबर
बरोबर.
दरकी सोड दरकी सोड करते नाही.
आहे. कसं जाळ ते चाललंय आपला. मला जरा हवेलाच आपला निवांत बसून.
कशात करणार आहे ते?
हम्म
पाटील ते धुत
नको पाहते. तर लेकरांना का एवढं खायला. आणि मी पिठा पिठाच्या पाण्यात ठेवलं तर हे एवढं मुंडके. तर मुंडके ही दोघं जणच खाते ते.
टाक आणखी टाक बस
बसत नाही इथं.
बसतोय की अजून.
बारका पुरुष.
तर बघू आपण कसं करते कसं नाही. हे असलेला गॅस लय उडतं बघा ते आपलं पेक्षा निवांत आपलं चुलीवर किती काय हे होणार. तर त्यांनी आल्या आल्या सरपण मला फोडून दिलं. हम्म. मीठ टाकलं बाळा,
हां
ताट आणलं.
ए ताई थांब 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 ताई.
थांबा थांब म्हणते ते.
खालची बाजू कडक झाली का नाही मग पलटी करायची ग. हलवूच नको त्याला ना तर हे होईल.
तर हे आचार्य सांगणार आहेत.
हा, आपण बघितलेलं असतंय असं का बाबा, असं मग बरं वाटतंय बघ सांगायला.
हा. तर त्यांनी आचार्याचं बी काम केलंय केलंय ना वाटतं. तर बघा आपलं आचार्य बसल्या त्या चुली पशी आता.
जाळ घालू का नको का?
<laughs> बस घाला की. तर आता कशी करते ते कशी नाही. अहो पोळल की तेल बेल मग.
ना.
हा
हम्म.
तर बघा असं चाललंय. किडू बिडू पडल. आचार्य मामा चांगले करा हो.
तुम्हाला क्वालिटीचा माल देतो की एकदम करून.
होय. किती त्यांना नानाने किती नेलं
त्यांनी दोन किलो नेलं, दोघाला एक एक किलो, आपल्याला एक किलो दिलं.
आणि आपल्याला? अं. आणि सामान मी त्यांनीच घेत घेऊन दिलं ना.
हम्म.
तर नानाने सामान घेऊन दिलं म्हणजे नाना म्हणजे आम्ही बटेवाल्या मालकाला नाना म्हणतो. मोठं नाना आणि बारकं नाना दोघ जण मालक आहे ते. तर आपला जरा हे हिडो जरा थोडासा मोठाच होईल बघा. ते जाळ थोडा पुढे सारा घेऊ म्हणजे पोळायचं नाही. तर बघा कुठं सुद्धा असं हे झालं नाही, एक तुकडा सुद्धा त्याचा वरचा निघला नाही. तर नुसतं कडक कडक. तर कुणाला खाऊ वाटलं तर असलं तर या आपल्या गावरान चुलीवरला तडका आहे का नाही माशाचा.
हम्म. मग काय
तर बघा अशा पद्धतीने काढले तर मासं आता हे. तर ह्यांचं धुराचं लय वाकडं आहे. अहो एक दिवशी तर मी लय आजारी पडली होती आणि परत दवाखान्यात नाही येता येताच मला म्हणलं तू
दोघे पण पडले.
दोघी बी पडलो होतो आम्ही, ताई आणि मी पण. तर तवा ताई कितीला पाचवीला होती आहे ना ताई. तर हे यांनी घरी आल्या आल्या मला हे करून दिला मासेच कालून आहे का ना हो?
काय खाना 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 मला याला थोडा मध्ये
मासं तळून नुसतं एक नंबर भाजी करून दिली. त्यापासून मला दुखणंच गेलं माझं आहे का ना. आणि घरनं मला तिथनं दवाखान्यातनं सलाईन लावून आणले होते.
हा तिकडे तिकडे
तर बघा काही हॉटेल सारखं जका कडक कडकच झाले ते.
इथं दिसतंय का तर
हो का नुसतं कडक. हो, वा असं टाकल्यावर तर वाज ऐकायला तर येत असत की. तर मी पिठाचा हात धुतला नाही. हं खाय का नुसतं कडकच झाले ते.
अरे परत येत नाही की दादा काढायचं
बाळा दुसरं घे.
पळती नाही की.
एक आण, हेच काढू.